संवाद वारी. लेखन डॉक्टर रुपाली शिंदे. महाराष्ट्राच्या मातीत रुजलेली आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीची निजखूण झालेल्या वारीच्या आषाढ वारीशी लोकपरंपरेचे जिव्हाळ्याचे नाते आहे. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील शेकडो स्त्री पुरुषांनी वारीवर ओव्या रचल्या आहेत. कष्टकरी, साध्या कष्टकरी स्त्री पुरुषांनी त्यांच्या जगण्यातून वारीशी जोडलेला स्वतंत्र भावबंध या ओव्यांमधून उलगडत जातो. लोकपरंपरेतील दिंडीचा विचार करताना पंढरपूरचा उल्लेख येणारच. या पंढरपूर नगरीवर स्त्रियांनी पाळणा रचला आहे. बाळाच्या बारशाच्या प्रसंगी हे पाळणा गीत म्हणतात. या पाळणा गीताच्या धर्तीवर पंढरपूरचा पाळणा रचला आहे. पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळ वीणेचा गजर केला. दुसऱ्या दिवशी करुनी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. असा बारा दिवसांचे महत्त्व सांगणाऱ्या पाळणा गीताची सांगता नगरीच्या नामकरणाने होते. बाराव्या दिवशी तयारी केली, चंद्रभागेच्या नगरी वसविली, नाव ठेविले ईश्वर पंढरी. दुसऱ्या एका ओवीरचनेत आली आखाड एकादशी, वारी चालली पंढरीशी अशी सुरुवात होते आणि मग वारी चंद्रभागेच्या वाळवंटात पोहोचते. साधू संतांच्या भेटी होतात. ऐश्वर्य संपन्न पूजेचे वर्णन केलेले आहे. हंडे घंगाळ चांदीचे पाट, वर बैसले पंढरीनाथ. पीतांबराची खवुनी कास, पूजा होती बटूत खास. भात केशरी सोनिया ताटी, पक्वान्नांची भारीच दाटी. आषाढी एकादशीत पंढरपूरला हवा कशी आहे याचे अचूक वर्णन ओवीमध्ये केले आहे. काय सांगावी पंढरीची हवा, संत मंडळी उभा तीर्थ थरा. वारकऱ्यांचा उडला तोबा, गरुडा पर विटेवरी उभा. जैसा शोभतो पंढरीवाला, राही रुक्मिणी दुही बाजूला. पालखीच्या वाटचालीवर आधारित संवादपर ओवीची रचना करण्याची गरज सर्वसामान्य कष्टकरी माणसांना जाणणारी आहे. पालखीचा मुक्काम तसेच तिचे वेगवेगळ्या गावातून होणारे मार्गक्रमण लोकगीतांमधून सांगणे ही खरे तर ऐतिहासिक नोंद आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातील तो एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. तर अशा प्रकारची नोंद ठेवणारे समूह मन प्रगल्भ आहे. संत म्हणती संताला, तुमच्या गावाचे नाव काय? आमच्या गावाचे नाव अलंकापुरी, पालखी महाद्वारी. आळंदीचे लोक जमून त्यांनी पालखी पुण्याजवळच्या गावामध्ये, मग पुण्यातला मुक्काम कुठे, तिथे जेवणाची व्यवस्था कशी इत्यादी वर्णन करीत पालखीचा मुक्काम ज्या ठिकाणी असतो त्याचे वर्णन करीत अखेरीस ही पालखी पंढरपुरास पोहोचते.
संत म्हणती संताला तुमच्या गावाचे नाव काय, ही ओळ या ओवीचे मध्यवर्ती सूत्र आहे. संत एकमेकांना प्रश्न करीत वारीच्या वाटचालीचे वर्णन करणे हा लोकप्रतिभेचा आविष्कार आहे आणि शेवटी सूत्राची पुनरावृत्ती होते. संत म्हणती संताला असे आपुन तिराया करू वारंवार, देवासंग जेवतो चोखा महार, सावता माळी घाली फुलांचा हार. सामाजिक समतेची बूज राखणाऱ्या देवाचे चित्र रेखाटणारे कष्टकऱ्यांचे समूह मन वारीशी आणि मराठी मातीशी एकरूप झाले होते. लोकपरंपरेतील वारीच्या वर्णनाची वैशिष्ट्ये म्हणजे विठ्ठल दर्शन व एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वारस सोडणे, उपवास सोडण्यासाठी बसलेल्या भोजनाच्या पंक्तीचे वर्णन स्त्रियांनी मनापासून केलेले आहे. लोकसंस्कृतीमध्ये खेडोपाडीच्या शेतात कष्ट करणाऱ्या, घरकामात राबणाऱ्या बायकांच्या मनातील श्रद्धाभाव निरागस गोडव्यासह व्यक्त झालेला आहे. या बायकांच्या मनात सावळा विठ्ठल माझा हाच प्रेमभाव आहे. त्यामुळे आषाढी कार्तिकीला त्यांच्या प्रेमळ विठूच्या मनातले प्रेमभाव ओसंडून जातात. मग तो काय काय करतो बघा. आषाढ कार्तिकी का देव गरुडाव चढे, बघे भक्तांच्या वाटेकडे. तर तो असा वाट पाहणारा विठू आषाढी कार्तिकीला मंदिरात लोटणाऱ्या अलोट गर्दीची सावळा पांडुरंग हजेरी घेणारा एकला असा आहे. विठ्ठल दर्शनावर आधारित भाग आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचा आतला भाग आणि मंदिराभोवतीचा परिसर यांची माहिती मिळते. वास्तुवैशिष्ट्यांचे वर्णन या ओव्यांमध्ये आले आहे. वडाच्या झाडाखाली नामदेवाची पायरी, चोखा मेळा उभा बाहेरी. साधूमध्ये साधू नामदेव साधू खरा, झाला पायरीचा चिरा. देवाच्या देवळात गरुड खांबाचा विसावा, कधी भेटशी केशवा. अशा प्रकारचे स्थलवर्णन करणाऱ्या ओव्या आहेत. लोकपरंपरेतील वारीमध्ये स्त्री स्वभावातील वात्सल्यभाव सहज रूपात प्रगटतो. म्हणूनच या स्त्रियांना कोणाची झाली ग दृष्ट माझ्या पंढरी रायाला असा प्रश्न पडतो. तुझा माझा भाऊपणा आणि कुंभाराची वीट असे त्या सहज म्हणतात. धावत पळत मी पंढरी गाठिली, रुक्मिणी पांडुरंग मला बघूशी वाटली, असा हा प्रेमभाव आहे. एकादशी या एकाच विषयावर प्रदीर्घ अशी ओवीबद्ध रचना लोकसाहित्यामध्ये आढळते. एकादशीबाईशी संवाद साधणाऱ्या ओव्यांमध्ये एकादशीच्या व्रताची संपूर्ण माहिती मिळते. एकादशीबाई नाव तुझे मोहिनी, पांडुरंगाची माझी एकादशी हरिदिनी. विठ्ठलाशी आत्मीय नाते जोडणाऱ्या या स्त्रिया आषाढी एकादशी विठ्ठल तुला मला, तांब्याच्या भरण्याने पाणी घालावे तुळशीला असे म्हणतात.
वारी, वारकरी संत परंपरा या परंपरेचे कार्य यांचा समाजजीवनावरील प्रभाव जनलोकीच्या सहज उत्स्फूर्त भावनेतून व्यक्त होतो.